केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात CBSE दिल्लीच्या वतीने मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा केगाव येथील सिंहगड पब्लिक स्कूलचा निकाल दरवर्षीप्रमाणे यंदाही 100% लागला आहे. त्यामुळे दरवर्षी मुलांच्या प्रगतीचा आलेख हा उंचावणारा असून दहावीच्या 100% निकालाची परंपरा आजही कायम आहे. यंदा 76 विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यापैकी 26 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्यासह म्हणजेच 80%च्या वरती घवघवीत यश संपादन केले. अर्णव वटमुर्गे याने 94.40% गुण प्राप्त करून प्रथम क्रमांक, आदिती शिंदे हिने 94.20% गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांक, तर अवनी पाचपुंड हिने 92.20% गुण प्राप्त करून तिसरा क्रमांक पटकावला आहे. या यशाबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे कॅम्पस डायरेक्टर संजय नवले, सिंहगड पब्लिक स्कूलच्या प्राचार्य निखत शेख, उपप्राचार्य प्रकाश नवले तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले आहे.